खऱ्या अर्थाने महान काळी झाली पाहिजे आदरणीय अन्न व नागरिक गृह मंत्री सन्मान्य शब्दजी देवेंद्र फडणवीस उर्फ देवाभाऊ सभापती राम शिंदे आमचे आमचे सहकारी मंत्री शंभूराजे देसाई जयकुमार दे गोरे मकरंद जाधव मनोज कायंदे अतुल बाबा भोसले मनोज गोरपडे रुपाली चाकणकर समीर भाऊ भुजबळ राम सातपुते सर्व लोकप्रतिनिधी एकनाथराव डवले त्याचप्रमाणे जिल्हाधिकारी मुख्य कार्यकारी अधिकारी संपूर्ण राज्यातून आलेले नागरिक सरपंच माध्यमाचे प्रतिनिधी मला आनंद वाटतो आमचे सहकारी जयकुमार गोरे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी मेहनत घेऊन अतिशय चांगला माहोल एवढी मोठी उपस्थिती पहिल्यांदाच नायगावला लाभलेली आहे बरोबर दोन महिन्यापूर्वी दोन महिन्यापूर्वी तीन नोव्हेंबरला अचानक माझ्या हृदयाचं ऑपरेशन झालं आणि आज दोन महिने झाले मुख्यमंत्री महोदय वगैरे सगळे आले डॉक्टरांची परवानगी घेतली म्हटलं बाबा मला ह्या कार्यक्रमाला जायची परवानगी द्या ते म्हणाले ठीक आहे या कार्यक्रमाला जा लवकर या पण अजून एक महिना जे आहे बाहेर पाहू आज एकशे पंच्याण्णवी सावित्रीबाई फुल्यांची जयंती आहे मी क्रांती सावित्रीबाई फुले महात्मा ज्योतिराव फुले त्यांना श्रद्धापूर्वक नमन करतो दोन मिनटं घेणार आहेत मुख्यमंत्री आपले आज आपण एवढा मोठा कार्यक्रम केला वेगवेगळ्या गोष्टी आता इथे स्मारक मोठं होत आहे पण एक पंचवीस तीस वर्षापूर्वी अगोदर त्र्याण्णव सालामध्ये एकोणीसशे त्र्याण्णवला फुले वाड्याचं राष्ट्रपतींनी लोकार्पण केल्यानंतर हरिभाऊ नरके माझ्याकडे आहे ते म्हणाले नायगावला सावित्रीबाई फुलांचा सा जन्म झाला तिथे आपण काहीतरी केलं पाहिजे मी त्यांना सांगितलं जाऊन तर बघा कुठे काय आहे ते आले गावच्या मंडळींना जमवलं आणि ते घर वगैरे बघितलं नंतर मी आलो सगळ्या लोकांनी सांगितलं होय हेच इथेच सावित्रीबाईंचा जन्म झाला आता म्हटलं जसं इतर घरं आहेत तसंच हे घर सुद्धा निर्माण झालं पाहिजे मग त्या पद्धतीची जे आहे आर्किटेक्ट शोधून त्यांना आपण कामाला आलो पैशाचा प्रश्न आला त्यावेळेला मी उपमुख्यमंत्री होतो पण एम एल सी होतो त्यावेळेला वर्षाला काय चाळीस पन्नास लाख रुपये मिळत असते त्यातही काही खर्च झाले होते परत त्याचा नियम खूप होते एवढे इथे खर्च करा एवढे इथे खर्च करा एवढे इथे आता हे कसं करावं चंद्रा अय्यंगार म्हणून फायनान्स सेक्रेटरी होत्या चंद्रा हंगा त्या म्हणाली भुजबळ साहेब हे आपण करायचं तुम्हाला मी सगळे परवानगी मिळून दे आणि मग कामाला सुरुवात झाली आणि त्यांचं घर जे आहे उभं राहिलं साहेब आणि त्यावेळेच्या मुख्यमंत्री शिंदे आपले सुशील कुमार यांनी उद्घाटन केलं सांगण्याचा उद्देश असा की त्यावेळेला पंचवीस तीस लाख रुपयाला सुद्धा आम्हाला अडचण येत होती पण आता काय दीडशे कोटी रुपयाच्या कामाचं भूमिपूजन झालं देवा देता है तो छप्पर फाड के देता है त्यामुळे आपल्या सगळ्यांच्या वतीनं महात्मा ज्योतिराव फुले सावित्रीबाई फुले बाबासाहेब आंबेडकर या सगळ्यांचे शाहू महाराजांचे जे अनुयायी आहे फॉलोअर्स आहेत त्या सगळ्यांच्या वतीनं मी मुख्यमंत्र्यांचं आणि मंत्र्यांचं मनपूर्वक त्यांचे मी आभार मानतो मी अधिक बोलणार नाही त्याच वेळेला मी विनंती करणार आहे साहेबांना पुण्याचं फुले वाड़ा काम जे आहे ते जरा रेंगाळलेलं आहे त्याला जरा जास्तीत जरा स्पीड द्यायला पाहिजे दुसरी गोष्ट अकरा एप्रिल दोन हजार सत्तावीस ला महात्मा ज्योतिराव फुले यांची दोनशेवी जयंती आहे आणि या देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांनी जाहीर केलं आहे की ही वी जयंती जी जायं। आहे महात्मा ज्योतिराव फुल्यांची दोनशेवी जयंती ही आम्ही देशभर साजरी करणार दीड दोन वर्ष आहे। मुख्यमंत्री महोदय सुद्धा त्या अर्थी प्रधानमंत्री महोदय घोषणा करतात त्या अर्थी महाराष्ट्र सरकार सुद्धा त्या बाबतीमध्ये हालचाल करेल विनंती आहे मुख्यमंत्री महोदय कालिनाला एक बिल्डिंग उभी राहिलेली आहे इंडिया बोल्सच्या माध्यमात दिलीप वळसे पाटील त्यावेळेला त्या खात्याचे मंत्री असताना शिक्षण मंत्री होते की काही त्यांनी सांगितलं की फुले शाहू आंबेडकर यांच्या नावाने एक इंटरनॅशनल लायब्ररी आपण उभी करूया आणि मग त्यावेळेला बाकीचं मी काही सांगत नाही पण त्यावेळेला मग त्याप्रमाणे जे आहे आम्ही योजना केली आणि ती इमारत जवळपास पूर्ण झाली या दोनशेवी वी जयंतीचा जो कार्यक्रम आहे त्याच्यामध्ये आपल्याला हा कार्यक्रम घेता येईल आता अधिक काही बोलत नाही परंतु मला एक पत्र कोणीतरी आणून दिलं गावच्या लोकांनी या नायगावचं नाव क्रांतिज्योती सावित्री नगर ठेवा आमच्या सगळ्यांचीच विनंती आहे आपण त्याचं जरूर त्या बाबतीमध्ये कार्यवाही करावी बाकीचे पालकमंत्री आणि आपण सगळे माझी खात्री आहे की त्याला पाठिंबा द्याल इथे महाज्योतीने सुद्धा काहीतरी जागा मागितलेली एन डी एची जे आहे पूर्वतयारी करण्यासाठी दोनशे मुलींची ते सगळं झालेलं आहे थोडंसं काहीतरी अडकलेलं आहे जिल्हा परिषदेने ते पाहून घ्यावं पाच एकरमध्ये आपण पर्यटन मंत्री असताना तिथे छोटे छोटे जे आहेत बंगले उभे केलेले आहेत हां हां माझं म्हणणं आहे की त्याचा चांगला उपयोग जो आहे आपण करून घेतला पाहिजे लोक येतात ते राहतील अभ्यास करतील त्याच्यावर ग्रंथ लिहितील अगदी अमेरिकेतून आलेले डेवाल रोय त्यांनीसुद्धा जे आहे महात्मा ज्योतिराव आणि सावित्रीबाई फुलांवर मोठी मोठी पुस्तकं लिहिली तर अशा रीतीने हा अभ्यास आणखीन पुढे जावा त्यासाठी निश्चितपणे आपण प्रयत्न करा अशी माझी खात्री आहे मी पुन्हा एकदा मुख्यमंत्री आणि त्यांच्या सर्व सहकार्यांचं सर। मनापासून अभिनंदन करतो त्यांची मी परवानगी घेतलेली आहे लवकर जाण्यासाठी आपण सुद्धा परवानगी द्यावी धन्यवाद जय ज्योती जय साहेब धन्यवाद माननीय श्री कर्तृत्वाची महती नायगावच्या कलाकनात कृतज्ञ मना मिळते माजी आमदार श्री बळीराम शिरसकर विदर्भ सकल विदर्भ माळी समाज यांच्या वतीनं फुले पगडी देऊन माननीय मुख्यमंत्री महोदय यांचा सन्मान करतील माजी आमदार श्री बळीराम शिरसकर सावित्रीबाईंचं उचित स्मारक